कमी कमी होत चाललेली आहे. तर यस, आपण अ, यापैकी पण दोन जणांचे अनुभव घेणार आहोत. तर यस, वीस.
एक्झॅक्ट एक्झॅक्ट वीस किलो वजन कमी कोणी? वीस किलो. मॅडम समोर या. सो आणि जर हा सगळा संतुलित आहार माझ्या जीवनात नसता, मी विश्वास ठेवला नसता, तर मी आज कुठेच नसतो. असं कोणाला रिझल्ट आलाय का? काही झालं नसतं माझं, काहीच नसतं. या मॅडम समोर या.
अ, सर, मी साधना गुलाबराव महाजन, पाचोऱ्यावर म्हणे. माझ्या जीवनात माझं माझं आरोग्य सगळं म्हणजे काही सगळं माझ्याकडे सगळं होतं, पण माझ्याकडे आरोग्य नव्हतं. सरांनी माझ्यासाठी जिथं नाही तिथे नेलं, पंचकर्म सगळं सगळं झालं, पण माझा मायग्रेन असा मुरलेला होता, तो काही माझा पिसाच सोडत नव्हता. दोन हजार दोन पासून मायग्रेन माझा जो माझ्या लक्षात आला, डॉक्टरांनी सांगितलं की हे मायग्रेनचं दुखणं आहे बा तुमचं, की याला उपचारच नाही, एक जीवनाचा भाग म्हणून याला सहन करावा लागेल किंवा पेनकिलरच घेऊन तुम्हाला जगावं लागेल. तर जवळजवळ दोन हजार पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत मी तसंच जगत राहिली सर. माझ्याकडे आ- वैभव भरपूर होतं पण आरोग्य नव्हतं. याच्यामुळे मला असं वाटायचं की मी कधी या माझ्या सुखाला मुकेल. मला याचीच भीती वाटत होती की मी एवढं वैभव भोगू शकेल की नाही, जगू शकेल की नाही. पण माझ्या नशिबात माझ्याच महागुरूंनी ती माझ्यापर्यंत पोहोचवली. आज माझे दोघं महागुरू माझ्या सोबत आहेत आणि मी तब्बल तीन महिन्यात सोळा किलो वजन कमी करून माझ्या मायग्रेनवर मी.
क्या बात आहे. क्लॅपिंग करायचे, क्लॅपिंग सर्वांनी. क्या बात आहे.
Thank you, thank you so much. Very good, बहुत बढिया.
हॅलो, मी समाधान इंगळे, सुरवणे येथून आहे, सटाणा. मी चार महिन्यात वीस किलो वजन कमी केले. मला ॲस ॲसिडिटीचा खूप त्रास होता आणि चालताना धाप वगैरे लागायचे आणि
येस, वीस किलो वजन कमी केल्यानंतर तुमचं पहिलं आयुष्य आणि आत्ताचं आयुष्य याच्यामध्ये काय तुम्हाला फरक वाटतो?
आयुष्य म्हणजे मला चालता येत नव्हतं. मग कपडे पूर्ण असे अ, नवीन हे पूर्ण नवीन शर्ट घेतलेले आहेत. आ, पूर्वीचे आ, पूर्ण शर्ट बाजूला टाकून दिलेले आहेत आणि खूप म्हणजे पोटाचा घेरबीर खूप म्हणजे चालताना असं अ, व्यवस्थित नाही वाटत होतं.
येस येस मध्य प्रदेश वाढला होता सरांचा. काही डिसऑर्डर ज्या होत्या त्या कमी झाल्यात का?
पूर्ण डिसऑर्डर गेले आहेत.
येस येस खूप खूप अभिनंदन सर आणि आयडियल वेटला येण्यासाठी शुभेच्छा तुम्हाला.